आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत हे दाखवण्याची अनेकांची धडपड असते. पोलिस, पत्रकार, अॅडव्होकेट किंवा मिलिटरी जवान असं वाहनावर लिहून काही जण यंत्रणेवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक कोणत्याही वाहनांवर अशा प्रकारची ओळख असता कामा नये, तसा कायदा आहे. तरीही प्रेस, पोलिस, डॉक्टर, वकील आणि अगदी न्यायाधीश असं लिहिलेल्या अनेक गाड्या पाहायला मिळतात. अशा वाहनांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं कारवाई केली.
अनेक जण आपल्या वाहनांवर प्रेस, पोलिस, अॅडव्होकेट, मिलिटरी किंवा फौजी असं लिहून आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक न्यायालयाच्या आदेशानुसार कोणत्याही वाहनांवर अशा प्रकारचं लिखाण किंवा त्यासंदर्भातील लोगो लावता येत नाही. या नियमाचा आधार घेऊन पोलिस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलिस उपनिरीक्षक मनोज पाटील यांना आदेश दिले. त्यानुसार या शाखेनं चक्क पोलिस अधीक्षक कार्यालयातील पार्किंगमध्ये लावलेल्या पोलिसांच्या 13 वाहनांवर कारवाई केली. 12 आणि 13 जून या 2 दिवसात संपूर्ण शहरात 60 पोलिसांच्या वाहनांवर दंडात्मक कारवाई झाली. तर प्रेस, अॅडव्होकेट, मिलिटरी असं लिहिलेल्या 12 वाहनांवर कारवाई झाली. थेट पोलीस लिहिलेल्या गाड्यांवर कारवाई करून कोणीही नियमांचा भंग करू नये असा संदेश Kolhapur पोलिसांनी दिलाय.